तर सुरुवातीलाच बातमी आहे नाशिकमधून. नाशिक तपोवनामधील वृक्षतोडीचं प्रकरण आता चांगलंच तापलेलं आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांनी तपोवनातल्या वृक्षतोडीला विरोध केलाय. तपोवनामध्ये जाऊन त्यांनी त्या भागाची पाहणी केली. तपोवनातील एकही झाड तोडू देणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं. झाडांवर फुल्या मारायची चेष्टा करू नका, प्रशासनाकडून शिवराय आणि ज्ञानेश्वर माऊलींचा अपमान होतोय असंही त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. शासन कसं फसवतंय हे प्रेझेंटेशनमधून मांडणार असल्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्याशी माझं वैयक्तिक वैर नाही, झालं तर काही फरक पडत नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
शासनाने जरा चुकी केली, चुकून त्याच्यात फुल्या मारल्या, माफ नाही. तुम्ही आम्ही ही जरा छोटी छोटी झाडं लावतोय, माफ नाही. झाडाला आणि नाशिक कुणी लावलं काय, ग्लेरिसिडिया कुणी लावला काय आणि सुबाबळ कुणी लावली काय, ही यांचीच पाप आहे. आता यांची मध्ये ही आपलीच माणसं आहेत ना, पण आपल्याच भावाला किंवा याला झाडाच्या बाबतीत माफ नाही. जगात एकच सेलिब्रिटी आहे, तो झाड आहे. आणि सेलिब्रिटी त्याला म्हणायचं जो जगवतो, जो ऑक्सिजन देतो, जो अन्न पाणी देतो, जो सावली देतो, त्यालाच फक्त सेलिब्रिटी म्हणायचं. त्यामुळे नाशिककरांनो, मी सेलिब्रिटी म्हणून आलेलो नाही, मी तुमचा माणूस म्हणून तुमच्या बाजूने आलोय. मला चांगल्या माणसांच्या बाजूने राहायचंय आणि वाईट माणसं ही जरी आपले नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील तरी ती वाईटच आहे, त्यांना आपण जगू देणार नाही. झाड तर मरू देणार नाही कुणीही. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिथं जिथं म्हणून झाड तुटलं जाईल त्या सगळ्यांना मी सांगतो की झाड तुटू देऊ नका. झाड म्हणजे आपला आईबाप आहे. आता आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का? त्यामुळं कोणालाही माफ नाही, कुठेच झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ते 30-35 वर्षाचं हे केलंय. आता गिरीश महाजन तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझे तुमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आणि दुश्मनी आली तरी मला काही फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत मी महाजन
Zee 24.